पण ब्राह्मणाचा वेश धारण केलेला होता. वेशाला पा केवढं महत्व आहे. सर्वज्ञ चक्रधर महाराज सांगतात की हा अभिनेता नाटकामध्ये भूमिका करत असताना तो संन्याशीची भूमिका करत असला आणि जर तो तशा अवस्थेत मेला तर त्यालाही परमात्मा संन्याशाची फळं देतो. पूतना आईचं वेश घेऊन धारण करून आलेली होती. पूतना आईच्या वेशात आली होती आणि कृष्ण महाराजांनी पूतनेलाही मातृत्वाची फळं दिली, आईपणाचं पुण्य तिला लाभलं. वेशाला इतकं महत्व आहे. शास्त्र सांगतंय, महानुभाव शास्त्र सांगतंय की या वेशामध्ये, या कपड्यामध्ये इंद्रादिकाचे सामर्थ्य अति, इंद्रादिक देवतेचं सामर्थ्य या कपड्यामध्ये असतं. अभिमान घ्यायचं काम इंद्रादिक देवतेचा.